नमस्कार, आपण पाहत आहात रयत संवाद न्यूज चॅनल. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची पालखी परिक्रमा मोठ्या उत्साहात तीर्थक्षेत्र अक्कलकोट नगरीतून प्रस्थान. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची पालखी परिक्रमा मोठ्या उत्साहात तीर्थक्षेत्र अक्कलकोट नगरीतून रविवारी प्रस्थान झाली. सदरचा सोहळा श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. दरम्यान श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 28 वर्षापासून न्यासाकडून श्री स्वामी समर्थ पालखी परिक्रमा काढण्यात येत आहे. यंदाचे 29वे वर्ष असून या परिक्रमेचा शुभारंभ श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, देवस्थानचे मुख्य पुरोहित मोहनराव पुजारी यांचे चिरंजीव मंदार पुजारी, श्री स्वामी समर्थ समाधी मठाचे पुजारी अण्णू पुजारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री स्वामी समर्थ पादुकांच्या पूजनाने करण्यात आले. महाप्रसादालयात पालखी पूजानंतर न्यासाच्या परिसरात असलेल्या श्री शमी विघ्नेश गणेश मंदिर, श्री भवानी माता मंदिर येथे पालखी पूजन करून अन्नछत्रातून राजे फत्तेसिंह चौक, सर्जेराव जाधव पथ, सोन्या मारुती चौक, सावरकर चौक, मेन रोड, कारंजा चौक, बुधवार पेठेतील समाधीमठ येथे आरती, श्री मल्लिकार्जुन मंदिर, शिवछत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री खंडोबा मंदिरातील आरतीनंतर सोलापूरकडे पालखी मार्गस्थ झाली. दिनांक 16 नोव्हेंबर रोजी मंगळवेढा तालुक्यातील सोहाळे येथे मुक्काम तर मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी पालखी सांगली जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. या पालखी प्रस्थान सोहळ्यास श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले, कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, खजिनदार लाला राठोड, विश्वस्त भाऊ कापसे, राजेंद्र लिंबीतोटे, लक्ष्मण पाटील, सुरेशचंद्र सूर्यवंशी, कैलास वाडकर, साहेबांना जाधव, पालखी परिक्रमा मुख्य संयोजक संतोष भोसले, मनोज निकम, अरविंद शिंदे, प्राध्यापक शिवशरण अचलेर, चंद्रकांत सोनटक्के, वैभव नवले, रामदास तांबे, पुरोहित अप्पू पुजारी, संजय कुलकर्णी, सोमकांत कुलकर्णी, विश्वंभर पुजारी, श्रीकांत झिपरे आदींसह भक्तगण, सेवेकरी, वारकरी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.